म्हणून करता तो खंडेराया हरिदार खंडेराव खडग फोडून घेतो धाव, मित पाहतो म्हणले भोळ्या भक्ताचा अनुभाव. म्हणून वाघोबा मालक
नाही नाही.
जमून
हा, काहीच नाही ते.
म्हणून खंडेरायाचं जागरण झालं, अंबाबाईचा गोंधळ झाला, नाथ महाराजांचं भरार झालं, परंतु मुरळीबाई दिवट्याला कोणी मान लावला का? हा,
देवट्याला अजून कोणीच लावला नाही.
नाही, कोणीच नाही लावला.
अजून देवट्याला कोणीच मान लावला नाही.
मान मन मान मला काना गणपतीचा चुकलं का माझं? हा मान म्हणून करता खंडेरायाचा भंडार,
खंडेरायाचा भंडार,
भंगार नाही, भंडार, कोऱ्या कृपेचा भंडार त्या दिवट्याच्या कंपाळी लावा.
भंडार,
ठीक आहे, भंडार आहे ना?
ताट नाही का ताट? त्याला हळदी कुंकवाला ताट घे छोटस. ए पैसे नको.
आणि मुरळीबाई
हे फुलगट नाही तर घरातली पंचारती पेटवाय एखादी फुलं.
दिवट्या
दिवे उतारे केले तर तीन वेळा.
हॅलो म्हणून करता त्या दिवटी पाहुणी दिवट्याला सुंदरपैकी मान लावायचा.
कुंकवाची पुडी आणा बाहेर, कुंकू. हा, बजाव.
हा, आणि मुरळीबाई कसं जायचं दिवट्याकडं?
नाचत नाचत
नाचत नाचत नाही, नाचत मुरडत.
नाचत नाचत
हा, अशा ठेप्यावरती त्या दिवट्याकडे जायचं आहे. म्हणून करता कसं? आहा.
जागा कमी. वा वा वा. आता झाली मुरळीबाईला जागा.
मुरळीबाईला म्हणा जपून जरा चेंडा
लावा
काय झालं?
त्यांना खंडेरायाचा भंडार.
त्यांना जाऊ म्हणता.
हा लावा लावा.
लावते खाली वाक.
तिकडं कुठं
इकडे गुपित मसोबा असतो.
गोपीत मसोबा?
हा
अरे अरे अरे, आणि त्यांनी एखादी आरोळी मारल्यावर मसोबानी.
काय नाही मग
हा अहो कंपाळ पुढं आहे.
आधीच मग सुबह मोकळा त्यांचा.
खायला मागते वाघोबा, खायला मागते देऊ काय?
खरं का काय? हा हे भंडार खाऊ नको म्हणा, पिवळा हातची कंपाळी भंडार लावा.
हा ते कसं काय बघा,
अरे देवरामा,
मला वाटलं शेवट तरी गोड होईल. वाघोबा ते लावला भांडार.
अहो हे लावला खंडेरायाचा भांडार.
हा
मुरळीबाई आता लावा अंबाबाईचं कुकू चिकू.
कुंकू.
वा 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 मुरळीबाई आता लावा.
ते लावला अंबाबाईचं कुंकू. आता लावते.
हे अगं लक्ष्मीचं लाव,
काय झालं? हा
लक्ष्मीचा त्रिशूळ काढा. तिकडून लावलं का आता? आता पलीकडून लावून तुपल्या आईचं. आता काय झालं?
वाघोबा त्याला खंडराच्या मिशा काढायचं काय?
हा काढा ना खंडेरायाचा मिशा काढा.
बघा.
लय गोड दिसल रे वाघोबा.
हो
तुमच्या देवताला बायची सवय दिसती.
हा बाईची सवय आहे त्याला गुरगुल्या व्हायनात काय व्हायनात.
तुम्ही घ्या चहा पिऊन.
ए तिथंच बस, तुला बी देतो त्याला.
बाबू इकडे बघ,
हे
मालकाला म्हणावा आता मका कवा बी पेरा
वा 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 वा.
उभा करायचं नेऊन ते.
खंडेरायाचा भंडार झाला, अंबाबाईचं कुंकू झालं. आता त्यांना काय लावायचं?
बाबा ती राहिलं ना त्याच, ती त्याच्या आबरू काढायची राहिली ना.
हा आबरू. अरे त्याला या आबरू मध्ये का आबरू काढते दिवट्याची.
काय माहिती काय ते
हा दिवट्याची सुंदर पैकी मेकअप झाली पाहिजे.
ते म्हणतात मला बी चहा प्यायचा आहे.
चहा पितो काय दिवट्या? म्हणून
देऊ त्यांचा किती?
दिवट्या मागून पिन.
नाही ते तोंड बंद झालंय.
हा नाही सगळ्याच झाले पिन.
खाली बसून वाजवा का? उभा राहून नाही. खाली बसायचं.
काय उभा राहून ताट कोणी माणूस खाली बसा, खाली बसून वाजायचं.
झालं का दिवट्याचं तुमचं?
वाघोबा, दिवट्याला म्हणावा तोंडाने जाती.
हो हा, मग तोंडाने नाही पेत काय, मागून पेत का डोंगाने? वा वा वा. ही झाला खंडेरायाचा मान, अंबाबाईचा मान.
हो,
आता काय राहिलं?
फिरायले ना.
पितळाचा काळा बोचा. बुका बुका. आता बुका नाही, त्यांना भैरवनाथाची उदबत्ती लावा.
बुक्का नाही तर मग बुक्का देऊ का?
ए बोका नको ते पेळकन एवढा देऊ त्याला ते बोका म्हणजे मग
हो वाघोबा,
हा हा लाव.
तिला म्हणता
हॅलो,
झालं.
तिकडे कुठं?
मला एवढी जागा माहिती.
अगं वरती का वरती लावायचं असते यार.
वर
आणि एक दिलं.
अरे तो का डोकं फिरलं का काय?
झालं.
आता उगा आता काय म्हणते ना, मी होतो नाही म्हणून सासूची रागळी विचार आता झाले ते ती आलं ती बी सकाळ.
त्यांना म्हणावं लय वळवळ करू नका, तुम्ही बी चटका घेता नाही मला बी द्यायचा.
हा
वाघोबा,
हो
हा,
आता कस काय दिसतो माझा अंतुलिया?
आण तुला वैदी दिवटे पाहुणे आहेत.
बघ ना. हो, घ्या मैदानात त्यांना.
मुरळीबाई या त्यांना देवाच्या दर्शनाला घेऊन.
हा हो, उठा वापरते दिवटे.
आता खरा मागचा दिवट्या तुमच्या लागे होता, पण आता हे मोकराच रॉंग नंबर लागला.
ए इकडे लय वळू नका,
हो,
तिच्या बेबीला पोळण उदबत्ती,
वळण लय
तिच्या बेबीला पेळण उदबत्ती, तुम्ही लय वाकडं तिकडे हो नका,
उठा की भंडारा वाहून यायचं तिकडे माघारी.
रोजच वाहते.
नका अजून एकदा वा.
या येऊच करता
सेल का दिवट्या घातला आणि पुजाऱ्यालाच पकडलं.
माझं काय करता ते दिवट्या गेला उठून
वा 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 वा. बघा आता जोडीने मंडपामध्ये या.
इकडून
आहा आहा, वा.
वा वा
हे चांगली शिंग काढू दे मला कळू दे.
सिंग मारीन ती सिंग काढून टाक.
कस काय जोडा?
वा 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 वा, जोडा काय जोडे हाणायला की जोडे हाणायला की
काय जोडा?
तू काय लय दिवट्याचा राडा चाललाय.
हे म्हणले 100 रुपये घे.
गाणं मुरळीबाईच्या माड्यावर. मुरळीबाई 100 रुपये घ्या, सुंदर एक गाणं म्हणा, आणि गाणं झाल्यावर मग तुमच्या लागी ड्युटी आहे बघा, आमचा हौशी ड्युटी आहे, रातभर तुम्हाला सोडायचा नाही.
तुमचा दिवट्याला हौशी.
हा.
आमचा दिवट्या हौसी
बायकोला म्हणतो मावशी.
बायकोला मावशी म्हणत असतोय. अगर रूप तुझं पाण्या चंद्र सूर्य लाजना, रूप तुझं पाण्या चंद्र सूर्य लाजना, तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला, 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 तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला. रूप तुझं पान चंद्र सूर्य लाजला, रूप तुझं पान चंद्र सूर्य लाजला, तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला, मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा ग येडू चमकू लागला. काय होत माझ्यापाशी होतो मी वनवास, ओ होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी, होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी, होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी, काय होत माझ्यापाशी होतो मी वनवास, होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी, होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी, होती मोठी आशा म्हणून आलो तुझ्या पाशी. लोण तुझं लावून जगी गाजू लागला, लोण तुझं लावून जगी गाजू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा तुझ्या मस्तकाचा हिरा जगी चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा जगी चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा चमकू लागला, तुझ्या मस्तकाचा हिरा किती भाग्यवान येडू गात तुझे गाणे. किती भाग्यवान येडू गात तुझे गुण. किती भाग्यवान येडू. गात तुझे गाणे. प्रत्येकाच्या मनामध्ये बसू लागला, प्रत्येकाच्या मनामध्ये बसू लागला. तुझ्या मस्तकाचा हिरा येडू, तुझ्या मस्तकाचा हिरा येडू, तुझ्या मस्तकाचा हिरा येडू चमकू लागला. तुझ्या मस्तकाचा हिरा येडू चमकू लागला. घे तुला वचन आई विसरणार नाही, गर्वत येडू कधी घसरणार नाही. घे तुला वचन आई विसरणार नाही, गर्वत येडू कधी घसरणार नाही. अर्जुनाचं गाणं मौनी गाऊ लागला, अर्जुनाचं गाणं मौनी गाऊ लागला. तुझ्या मस्तकाचा हिरा येडू, तुझ्या मस्तकाचा हिरा येडू चमकू लागला. तुझ्या मस्तकाचा हिरा येडू चमकू लागला. मस्तकाचा हिरा येडू.